Ratnagiri च्या प्रसिद्ध अशा तीनशे वर्षापूर्वीच्या जुन्या राम मंदिरामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आजचा हा सोहळा संपन्न करतोय. की देशभरातल्या लोकांना गर्व वाटावा. गेल्या अनेक वर्षाचं जे स्वप्न होतं की अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी, तिथे एक सुंदर भव्य राम मंदिर बनावं आणि हे राम मंदिर आता जवळपास परिपूर्ण झालेलं आहे आणि रामाची आज प्रतिष्ठापना तिथे होणार आहे. हा दुपारी अकरा ते एक वाजेपर्यंत चालणाऱ्या सोहळ्याचं औचित्य साधून या राम मंदिरमध्ये Ratnagiri मध्ये सुद्धा भाविकांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. घराघरामधून हा उत्साह साजरा करण्याकरता ध्वज फडकलेले आहेत, रामाचे भगवे ध्वज फडकलेले आहेत आपल्या धर्माचं प्रतीक म्हणून. आणि त्याचबरोबर या रामाच्या आळीमध्ये गेल्या तीनशे वर्ष स्थापन झालेल्या मंदिरामध्ये सुद्धा कालपासून तीन सतत तीन दिवस, काल, आज आणि उद्या हा सोहळा संपन्न होणार आहे आणि त्यासाठी इथले कार्यकर्ते अपार कष्ट घेत आहेत. प्रचंड अशा प्रकारची उत्स्फूर्त अशा प्रकारची लोकं या मंदिरामध्ये येत आहेत. Ratnagiri तल्या अनेक शाळा कॉलेजमधली मुलं आज दुपारी इथे तीन वाजता जमणार आहेत आणि चार ते सहा या वेळात Ratnagiri तल्या बाजारपेठेतून भव्य अशी मिरवणूक या रामाचा उत्सव, रामाचा रथ, मारुती असं घेऊन आपण घराघरापासून मध्ये फिरणार आहोत आणि या उत्सव सोहळ्यामध्ये सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात संप सहभागी होतील आणि हा आनंद सोहळा Ratnagiri त हा लक्षात राहील अशा प्रकारे एक वातावरण या Ratnagiri त निर्माण होईल असं आम्हाला वाटतं. तर राम मंदिराची स्थापना हे आमचं एक भव्य दिव्य असं स्वप्न मनामनामध्ये होतं, ते आज पूर्ण होते याचा आम्हाला अतिशय आनंद आज होतोय आणि तो आम्ही आज व्यक्त करतोय आमच्या कार्यक्रमातून. जय श्रीराम.